नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला आठवत आहे, विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे म्हणाले होते, तू राहशील किंवा मी राहील. देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून ते बोलले होते की तू राहशील किंवा मी राहील. म्हणजे आपले नरेंद्र मोदी पंतप्रधान असं कुणाला काही बोललेलं नाहीत, पण ते येत आहेत उद्या नागपुरात. त्यामुळे सध्या चर्चा ही आहे की उद्याची मॅच, उद्याची पॉलिटिकल मॅच कोण जिंकणार, कोण राहणार, नरेंद्र मोदी की सरसंघचालक सुप्रीमो मोहन भागवत, कोण जिंकणार उद्याची मॅच? मोदी नागपुरात येत आहेत, 10 वर्षानंतर येत आहेत, स्मृती मंदिराला भेट द्यायला जात आहेत. नंतर 2 कार्यक्रम आहेत त्यांचे, माधव नेत्रालयाचा एक. गंमत अशी की मीडिया, देशभराचा मीडिया, नॅशनल मीडिया जे जो बँड वाजवतोय, सारखं सांगितलं जात आहे की मोदी आणि मोहनजी भागवत यांच्यात चर्चा होणार आहे. मोहनजी भागवत आणि मोदी भेट आहे. पण कार्यक्रम ज्या पद्धतीने येत आहे त्यात असं काही स्पेशल म्हणजे मीटिंगसाठी या दोघांच्या बैठकीसाठी काही वेगळा वेळ असा दिला आहे असं कुठं दिसत नाही. मोदी येत आहेत सकाळी रेशीमबागेतल्या स्मृती मंदिरात जाणार आहेत, तिथे 15 मिनिटं आहेत ते. नंतर दीक्षाभूमीला जात आहेत, तिथे 15 मिनिटं आहेत. नंतर माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीचा पायभरणी समारंभ आहे, तिथे तब्बल 1.5 तास आहे. मग या 1.5 तासात नरेंद्र मोदी मोहन भागवतांशी चर्चा करणार आहेत का? वेगळं बसून आता चर्चा म्हणजे या दोन दिग्गज आहेत, देशातल्या दोन महान शक्ती म्हणजे मोहनजी भागवत आणि नरेंद्र मोदी. तर हे दोघं वेगळे बसून तिथं पण तसं काही स्पष्ट कोणी अजून केलेलं नाही. माधव नेत्रालय, माधव नेत्रालय म्हणून कार्यक्रम होतोय, गाजतोय, पण ते जे बाहेर जगभर जी चर्चा आहे की मोदी मोहन भागवतांना भेटणार आहेत, हेडक्वार्टरमध्ये जाणार आहेत. हेडक्वार्टरमध्ये जाणारच नाहीत, हेडक्वार्टर हे महालामध्ये आहे, हे जात आहेत रेशीमबागमध्ये. म्हणजे संघवाले सुद्धा नेमका कार्यक्रम फीड करण्यामध्ये कमी पडतायत का, की नेमकं नागपुरात काय होणार आहे? एवढा मोठा इव्हेंट आहे, पंतप्रधान येत आहेत, नेमकं नागपुरात काय होणार आहे संघवाल्यांनी सांगायला पाहिजे. संघवाल्यांची वैशिष्ट्य तेच आहे, ते सांगतच नाही. संभ्रमावस्था यासाठी शरद पवार ओळखले जातात. शरद पवारांचं दुसरं नाव म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. स्वतः काहीच बोलणार नाहीत ते, पण न बोलता बरंच काही करून जाते. पाहतोय आपण 2014 मध्ये संघाचीच तपश्चर्या होती, पण आता तिथं बसलाय कोण? यांचेच एकेकाळचे प्रचारक नरेंद्र मोदी. आता प्रॉब्लेम हा आहे की नरेंद्र मोदींना देशात दोन पॉवर सेंटर नको आहेत. संघाचा एक फॉर्म्युला आहे, संघाचा एक मंत्र आहे, त्याचं म्हणणं आहे राष्ट्रप्रथम. तर त्या हिशोबाने सुरू आहे सर्व. पण नागपुरात होणार काय, म्हणजे हे दोघं कुठं चर्चा करणार आहेत, कुठं भेट घेणार आहेत, अजेंडा काय आहे, काहीच कोणाला नाही. म्हणजे सर्व मोघम सुरू आहे. मीडियालाही सांगितलं जात नाही कुठं चर्चा होणार आहे आणि विषय काय आहे. आणि मोदी इतक्या 10 वर्षानंतर प्रथमच का भेटतायत? प्राणप्रतिष्ठा समारंभाला अयोध्येमध्ये जो झाला तिथे नरेंद्र मोदी यांच्यासोबत मोहनजी भागवत यांनाही बसवलं, बाजूला बसवलं होतं. पण ते पूजेत मम म्हणून अयोध्येत जे मंदिर होत आहे त्याची तपश्चर्या, ती सर्व मेहनत जी आहे ती संघाची आहे, संघ परिवाराची आहे. ते खरं म्हटलं ती पूजा प्राणप्रतिष्ठा मोहनजी भागवत यांच्या हातून व्हायला पाहिजे, पण तिथं नरेंद्र मोदी बसले. तरी म्हणजे संघाची तक्रार नाही, तक्रार मोहनजी भागवतांचा तक्रार हा विषय नाही.
आता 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 मोदी नागपुरात का येत आहेत आणि संघ मुख्यालयात का जात नाहीत? ते स्मृती मंदिरात जात आहेत. तिथं संघाचे हेडगेवारजी आणि गोळवलकरजी यांच्या स्मृतीस्थळ आहेत. फक्त 15 मिनिटं, म्हणजे तिथे भैयाजी जोशी त्यांचं स्वागत करतील, पण 15 मिनिटात काही मोहनजी भागवत तिथं राहतील का नाही हा वेगळा विषय आहे. पण 15 मिनिटात तिथं चर्चा होऊ शकत नाही. याचा अर्थ मोहनजी भागवत तिथे नसतील. मग मोहन भागवतांसोबत त्यांची चर्चा कुठं होणार आहे? हे नागपूर देशाला जाऊ द्या, पण नागपूरला तर कळू द्या. आणि चर्चा होणार असेल तर चर्चेचा विषय काय आहे? ठीक आहे, तुमचं दुकान आहे, तुमचं वेगळं आहे बरोबर, पण लोकांना तर विश्वासात घ्या. लोकांनी मतं दिली आहेत तुम्हाला, तुम्ही काय करता, तुमच्यात काय चर्चा होणार, थोडं तर ओपन करा, थोडी दारं किलकिली करा, पूर्ण उघडू नका. आता प्रॉब्लेम हा आहे की संघाचा अडचण ती झाली आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही मातृसंस्था आहे. संघाची राजकीय शाखा म्हणजे भाजप. पण आज भाजप ऐकण्याच्या परिस्थितीत आहे का? म्हणजे महाराष्ट्रात जेव्हा सत्ता बदल झाला, उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं, त्यानंतर मुख्यमंत्री देण्याचा विषय आला, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांना डावलून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना. हा निर्णय कोणी घेतला? हा निर्णय जाहीर करताना देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा किती पडला होता हे मीडियाने पाहिलाय. मग देवेंद्र फडणवीस यांचं डिमोशन कोणी केलं? हा निर्णय कोणाचा? हे अजूनही पुढे आलेलं नाही, पण निर्णय झाला. आणि देवेंद्र फडणवीस यांचा त्याग महान आहे वगैरे वगैरे असं. पण प्रश्न आहे की संघाचा माणूस देवेंद्र फडणवीस याला डेप्युटी, याचं डिमोशन का झालं? याचं उत्तर ना संघ मागू शकतो, संघाने दिलं नाही किंवा भाजपने दिलेलं नाही. एकनाथ शिंदेने काय मुख्यमंत्रीपद मागितलं होतं? नव्हतं, पण तरी तुम्ही जबरदस्ती मुख्यमंत्रीपद दिलं. आणि आता आता ते हिसकलं तेव्हा आता ते अंगावर येत आहेत. त्यांच्या नाराजीच्या बातम्या गेल्या 4 महिने सुरू आहेत, शिंदे नाराज, शिंदे नाराज.
म्हणजे शेवटी रिमोट कंट्रोल कोणाचा आहे? आता राष्ट्रीय नाही, भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण? JP Nadda retire होऊन अनेक महिने झाले आहेत, त्यांनी ते मंत्रिमंडळात गेले आहेत, तरी त्यांची जागा रिकामी झालेली नाही. त्यांच्या जागी नवा माणूस भाजप देऊ शकलेला नाही, तेच दुकान सांभाळतायत. का देऊ शकला नाही भाजप नवा माणूस? भाजपकडे तर डझनाने माणसं आहेत, चांगली चांगली माणसं आहेत. मग भाजपने नवा राष्ट्रीय अध्यक्ष का दिला नाही? या प्रश्नाचं उत्तर, स्पष्ट उत्तर, मनमोकळं उत्तर ना भाजप द्यायला तयार आहे, संघवाले द्यायला तयार आहे. यातली आतली गोष्ट अशी आहे की संघाच्या मर्जीचा, संघाच्या मर्जीतला माणूस भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून हवा आहे. आणि याबद्दल, या विषयावर संघ तडजोड करायच्या मनस्थितीत नाही. संघाने सांगितलंय, तुम्ही नवा अध्यक्ष जो द्याल तो आमच्या मर्जीतलाच पाहिजे. तर मोदींच्या मनात काही वेगळं आहे, ते संघाला मान्य नाही, त्यामुळे ते दुकान थांबलंय. नाही तर संघ परिवारात, संघ परिवार म्हणजे भाजप असो की संघ असो, कुठल्याही, यात निवडणुका टाइम टेबल प्रमाणे होतात. इथे भाजप आपला अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष देऊ शकत नाही, ही हतबलता कशापायी कोणी सांगायला तयार नाही. तुम्ही सांगा तर खरी की तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष का देऊ शकले नाही. आणि हे JP Nadda, हे JP Nadda Lok Sabha निवडणुकीपूर्वी म्हणाले होते की आता आम्हाला संघाची गरज नाही, आम्ही सक्षम झालो आहोत. संघाने लगेच उत्तर दिलं. म्हणजे मोदी 400 पार करणार होते, 400 पार 240 वर अडकले. संघ घरी झोपून राहिला. हे लपून राहिलेलं नाही, हे लपून राहिलेल्या गोष्टी नाहीत. संघ आता काही म्हणजे ऐकून घ्यायला तयार नाही. संघाचं म्हणणं आहे आम्ही रिमोट कंट्रोल आमच्याकडे राहील. आता हे कोणी ओपनली बोलत नाही.
अनेक विषय आहे ज्याच्यावर हे जे वाद आहेत ते वाजपेयींच्या काळातही होत होते. वाजपेयी पंतप्रधान असताना सुदर्शनजी यांच्याशी त्यांचं बरंच खटपट चालायची, पण ते बरंचसं ओपन होतं. आज सध्या जे सुरू आहे ते सर्व आतमधली घुसमूस सुरू आहे. म्हणजे याला कोल्ड वॉर म्हणू आपण, कोल्ड वॉर सुरू आहे. आणि कोल्ड वॉर कशापायी? दोघंही म्हणतात की राष्ट्रप्रथम, आम्ही सर्वात शेवटी, राष्ट्रप्रथम. राष्ट्रप्रथम आहे तर तुमचे अध्यक्ष अजून का मिळत देऊ शकले नाही तुम्ही? नागपुरात येत आहेत मोदी आणि नागपुरात येण्यापूर्वी मोदींनी अनेक भाषणं केली आहेत, त्यात संघाचं कौतुक केलं आहे. मी जो काही आहे तो संघामुळे आहे असं पुन्हा एकदा सांगितलं आहे. त्यामुळे या दोघांमध्ये थोडं दोघांनी जुळवून घ्यायचं ठरवलं आहे असं दिसत आहे. जुळवून घ्यायचं, दिलजमाई होणार आहे नागपुरात. त्यामुळे नागपुरातली ही भेट ऐतिहासिक राहणार आहे. नागपूरच्या भेटीत भाजपचा नवा अध्यक्ष पक्का होईल, ग्रीन सिग्नल मिळेल संघाचा, संघ म्हणेल आगे बढो, पण ते नाव कोण आहे ते संघ ठरवेल, संघ ओके करेल, NOC संघ देईल. हा नवा संघ आहे आणि हा मोहन भागवतांचा संघ आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.